गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने nagpurात धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. हे आंदोलन nagpur हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर झाले आहे. यशवंत स्टेडियम nagpur मैदानावर कार्यक्रमामध्ये गोंडवाना गणतंत्र पार्टीचे नेते व पदाधिकारी सहभागी होते. विविध सामाजिक व राजकीय मुद्द्यांवर चर्चा व मागण्या सरकारकडे मांडण्यात येणार आहेत, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. शिक्षण, रोजगार, आताच्या अंमलात येणाऱ्या आदिवासींसाठी योजना फक्त कागदपुरत्या असून त्या आतापर्यंत आदिवासींच्या घरात पोहोचल्या नाही. कुठेतरी आदिवासी समाज आताही मागासलेला आहे, म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून सरकारपर्यंत प्रश्न पोहोचविण्याचे काम मोर्चामधून करत असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
मी हरीश उईके, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. अ, धरणा आंदोलनाच्या माध्यमाने सामाजिक समस्या ज्या आहेत त्या सामाजिक समस्यांना घेऊन, सामाजिक समस्या म्हटलं शिक्षणाचे, बेरोजगारीचे आणि जे योजना शासनाने आदिवासी समाजाच्या समाजाकरिता काढलेल्या आहेत त्या योजना फक्त कागदोपत्री आहेत, अजूनपर्यंत धरा धरातलवर ते पोहोचलेले नाही. म्हणून एक समाजाची तळमळ, एक समाजाची कळकळ की आपण कुठेतरी शासनाला हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमाने आपले जे सा प्रश्न आहेत ते प्रश्न विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण मांडून हे प्रश्न सुटले पाहिजे. या अनुषंगाने संपूर्ण विदर्भातील, संपूर्ण जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या धरणा आंदोलनामध्ये आज सामील झाले. त्या अनुषंगाने आम्ही गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या वतीने विविध मुद्दे आहेत, एक ते एकूण एक ते तीस मुद्दे आहेत. त्या तीस मुद्द्यांवरती आज आम्ही डेप्युटेशन दिलेलं आहे आणि डेप्युटेशन दिल्यावरती त्यांना समजून सांगितलं आहे की मागील दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा आम्ही एक लाख लोकांचा मोर्चा काढून सन या समस्या आपल्याला अवगत केलं होतं, परंतु ते समस्या अजूनपर्यंत सुटलेल्या नाहीत, उलट वाढत जात आहे. तरी आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, बहुमताचे सरकार आहे, तर आपल्याकडून आशा आणि अपेक्षा आहे की ह्या सर्व प्रश्न सुटले पाहिजे. त्यांनी आम्हाला होकार दिला आणि पंधरा दिवसाच्या नंतर त्यांनी एक गोंडवाना गणतंत्र पक्षाची पर्सनल मीटिंग लावून सर्व मुद्दे हाताळले जातील असे आश्वासन दिले.